मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले नशीब आपल्या हातात आहे. आपले नशीब आपण कसे बनवावे हा बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न निर्माण होतो. आपण हे करू शकत नाही किंवा मी ते मिळवू शकत नाही असा नकारात्मक विचार बरेचदा आपल्या मनात येतो. आणि जसे जसे आपण म्हणत जातो की हे काम मी करू शकत नाही किंवा ही गोष्ट मलाच मिळूच शकत नाही, असा कित्येकदा आपण जेव्हा विचार करतो तर आपल्या मनात किंवा आपल्या इच्छेत असते की ती गोष्ट मिळू नये किंवा मिळणारच नाही, असा जेव्हा वारंवार विचार आपण आपल्या मनात टाकतो तर नक्कीच तसेच घडून येते. ती गोष्ट आपल्याला मिळत नाही किंवा आपल्याकडून ती गोष्ट होतच नाही, ती गोष्ट आपण घेऊच शकत नाही. पण त्या ठिकाणी आपल्या मनात जर आपण टाकले की ही गोष्ट मी करूच शकेल, ही गोष्ट मी मिळवूच शकेल, ही गोष्ट मला मिळणारच आहे, असा वारंवार विचार जेव्हा आपण आपल्या मनात टाकतो तर ती गोष्ट आपल्याकडे आकर्षित होते, तसेच आपल्यासोबत घडून येते आणि तसाच प्रयत्न आपल्याकडून होत असतो. मित्रांनो, घरे अनेक पद्धतीचे आहेत. काहींचे बंगले आहे तर काहींचे साधारण घरे आहे किंवा काहींना घरच राहायला नाही. मित्रांनो, हा कशाचा परिणाम असेल तर नक्कीच आपापल्या विचारांचा परिणाम आहे. म्हणून नशीब घडवणे हे आपल्या हातात आहे आणि नशिबाला साथ देणारा आपला विचार आहे. जेव्हा आपला दृढ विचार कुठलीही गोष्ट करण्याचा असतो तर त्याच पद्धतीने नशीब आपले घडत असते. मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा. जसा आपण विचार करतो तसेच आपल्या आयुष्यात घडून येईल. मित्रांनो, हा विचार, ही माहिती नीटपणे आपण ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.